हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि सकाळ सकाळी दार उघडल्या उघडल्याच एवढं धुक्कं बघून एवढं छान वाटत होतं वातावरण. शेतात एकदम धुक्कं. मगाशी अर्ध्या तासापूर्वी तर भरपूर आलं होतं. आता दोन्ही मुलं आवरून चाललेली आहेत. एक जण तर गेलेलाच आहे शाळेला आणि हा पण चाललेला आहे. साडेसात पावणे आठला हा जातो, तो सातलाच जातो. इकडे माझं
झालेला आहे, स्वच्छ झालेले आहे, फरशी पुसलेली आहे, धुणं मी वाळत टाकून येईन. तर कट्ट्याची अवस्था बघू शकताय, असं झालं. अजून स्वच्छ करायचं आहे. सकाळी चपाती डाळ मुलांना दिलेली आहे, नाश्ता काय झालेलाच नाही. तर हे सगळं मी खाली घेणार, कट्टा स्वच्छ करणार, भात तेवढा लावायचा आहे, कालचीच आमटी आहे.
बाहेर फरशी पुसलेला मॉप तसाच होता, म्हणलं पटकन आत नेऊन ठेवूया. पेपरसुद्धा येऊन पडलेला होता. अजून देवपूजा करायचीच आहे. आता पहिल्यांदा सगळे आवरूया म्हटलं कामं. निवांत झालं की आपलं देवपूजा शांत शिस्तीत करायला मला आवडते. आता कट्टा मी साफसफाईसाठी घेतलेला आहे. खाली सगळी भांडी काढून घेतली. आणि आज बरेच दिवसानं म्हणजे लवकर उठलेलं आहे शाळेच्या ह्यानं, नाहीतर सातला सव्वा सातला असे उठते, पण आज सव्वा सहालाच मी उठले आणि आवरायला चालू केलं. त्यामुळं कसं होतं, सकाळ सकाळची पटपट कामं आवरतात. तर लेट उठलं की सगळीच कामं लेट आणि सगळं कंटाळवाणंच वाटतो सगळा दिवस पण, आणि कामं पण करायचा उत्साह राहत नाही. आणि शक्यतो लवकर उठलं की कामं पण पटपट लवकर आवरतात आणि एक्स्ट्राची पण आपली कामं जी असतात ती पण सुस्त आणि शांत डोकं पण राहतं आणि बरीचशी कामं होऊन जातात. जी आपण ठरवलेली सुद्धा नसतात ती सुद्धा आपल्या हातून घडून जातात.
तर आता मी यकनी पुलाव जो काय प्युअर व्हेज शंभर टक्के व्हेजिटेरियन असणार आहे यकनी पुलाव, त्याची रेसिपी आज मी शेअर करणार आहे. आता इथे मी अर्धी वाटी तेल घेतले आणि उभा कांदा चिरून घेतलेला आहे. आणि आपण काय म्हणतात त्याला, बरिस्ता काहीतरी म्हणतात, तेच बनवायला लागलोय. उभा उभा कापून घेतलाय लांबडा लांबडा. एक मोठा कांदा आहे आणि अर्धी वाटी तेल. थोड्याशा तेलावर गुलाबी होईपर्यंत खरपूस याला भाजून घेऊया. आता आपला इकडे बरिस्ता म्हणतात तो तयार झालेला आहे, बघू शकताय. थोड्या बेसिकच्या ज्या काही भाज्या होत्या त्याच मी घेतलेल्या आहे. इकडे आलं आहे, आलं, टोमॅटो, ढबू मिरची आणि टो बटाटा असं कटिंग करून घेतलेलं आहे की आपल्याला भातामध्ये घालायला लागणार आहेत भाज्या. तुम्ही तुम्ही पनीर, वाटाणा आणि बीन्स वगैरे असतं ते सगळ्या भाज्या तुम्ही घालू शकता, गाजर वगैरे. आता माझ्याजवळ एवढंच अवेलेबल आहे, तेच मी घालून करणार आहे यकनी पुलाव.
आता इथे हा बिर्याणी राईस आहे, बरोबर दोन वाटी घेतलेला आहे. ज्या वाटीने घेताय तीच वाटी लक्षात ठेवायची आहे नेहमी. मी दाखवते नंतर कोणती वाटी घेतली होती, पण वाटी ही महत्त्वाची आहे ते प्रमाण. आणि हा तांदूळ काय केलाय बघा, मी धुवून घेतलाय आणि दोन तास असंच पाण्यात भिजत घालणार. इथे मी चार वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे या वाटीच्या प्रमाणानुसार. आणि याच वाटीने मी दोन वाटी तांदूळ घेतले होते, ते भिजत घातलेत. चार वाट्या तांदळा म्हणजे चार वाट्या पाणी घेतले दोन वाट्या तांदळासाठी. तर दोन वाट्या तांदळासाठी आपल्याला किती पाणी लागणार आहे, साडेतीन वाटी पाणी लागणार आहे. आता हे उकळून दोन वाटीच होणार आहे, लागलं तर एक्स्ट्रा पण घालायचं आहे नंतर. चला मग या याच्यामध्ये काय काय घालायचं आहे ते बघूया. इथे मी मिरे, तमालपत्र, स्टार फुल आणि जिरे घेतलेले आहेत. यामध्ये बडीशेपसुद्धा घालतात, तर माझ्याकडे एवढा आहे. आणि उभा चिरलेला कांदा घालायचा आहे पाण्यामध्ये, चला घालून घेऊयात. कोथिंबीर घालायची आहे, मिरची, आलं, लसूण हे सर्व खडे मसाले. लवंग माझ्याकडे नाही आहे, लवंग आणि दालचिनी ती सुद्धा घालायची. आता ह्याला काय करायचं आहे, दहा मिनिटं उकळायला ठेवायचं आहे. करेक्ट दहा मिनिटं उकळी आणायला ठेवायचं आहे. आता इथे दहा मिनिटं होऊन गेलेले आहेत आणि भरपूर उकळलेला वास असा घरातनं इतका छान वास दरवळायला लागला की काय या व्हिडिओमधनं मी दा सांगू पण शकत नाही, दाखवू पण शकत नाही. वास कसा दाखवणार, इतका घरभर सुगंध असा सुटलेला आहे सगळ्या मसाल्यांचा. दीड तास तरी हा वास राहील असं वाटते मला किचनमध्येच. आणि मी काय केलं ते शिफ्ट केलं आणि जे मगाशी पण बरिस्ता ज्या तेलात केला होता त्यातच मी काय हे खडे मसाले घेतलेले आहेत. जिरं, तमालपत्र आणि वेलची घेतल्या, ते गरम करून घेणार त्या तेलामध्येच. आणि आलं, लसूण, मिरचीची पेस्ट व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. जे काय तेल ज्या तेलामध्ये मी कांदा तळून घेतला होता त्यातच हे करायचं आहे, म्हणजे सगळं वास एकाच ह्याला लागतो. त्यासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चटपणा जाईल इतपत. आणि व्यवस्थित हलवून झालं की मग ज्या काय आपण कटिंग केलेल्या भाज्या होत्या त्या एक एक करून घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं त्याचा कच्चटपणा जाईल इतपत आपण परतून घ्यायचं ते.
आणि त्यामध्ये काय केलं आहे, आत्ता ह्या स्टेजला आपण मीठ घालायचं आहे आणि थोडा वेळ ताट झाकून ठेव ठेवायचं आहे. तर यकनी मी गाळून घेतली, इकडं केवढं पाणी येतं आहे ते बघितलं, कारण दोन वाटीला आपण साडेतीन वाटी पाणी घालायचं आहे. तर हे माझं थोडं दोन वाटी झालं होतं, वाटी अजून मी वतलं आणि त्यामध्ये बरिस्ता आणि हा जो काय पुलाव मसाला आहे तो मी त्यामध्ये ह्या स्टेजला घातलेला आहे. छान अशी एक दणकून उकळी द्यायची आहे. एक दोन तीन मिनटात एक दणकून उकळी आली की मग त्यामध्ये काय करायचं आहे, जो काय आपण भात भि म्हणजे तांदूळ भिजत घातला होता तो त्यामध्ये हळूहळू घालून घ्यायचा आहे. वास तर एवढा सुंदर येत होता. आता बघूया आता मुलं आल्यानंतर काय रिॲक्शन येतात ते मला पण बघायचं आहे, त्यांचा रिव्ह्यू पण घ्यायचा आहे, कारण ब पहिल्यांदाच मी हा यखनी पुलाव ट्राय केला आहे. आता मी उकळल्यानंतर भात तांदूळ टाकत आहे, त्यामध्ये व्यवस्थित टाकून घ्याय त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये अजिबात आता पाणी घालायचं नाही, नाहीतर सगळं गिचगिचीत भात होऊन जाईल. हे बरोबर परफेक्ट प्रमाण आहे. आणि एक सातच मिनटं झाकून ठेवायचं आणि सात मिनटानंतर बघू शकताय खूप सुंदर असा वास येत होता आणि तांदूळ जो काही भात होता तो चा हे झाला होता, खिला खिला भात म्हणतात बघा, सुट्टा सुट्टा तसा झाला होता तो भात म्हणजे पुलाव खूप सुंदर छान दिसत होता. असं मोकळे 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 सगळे ब जे तांदळाचे जे काही हे होते पुलावचे जे काय म्हणजे कण असतात त्याला ते सुट्टे सुट्टे असे झाले होते, खूप छान वाटत होतं. आणि मी पहिल्यांदाच असा ट्राय केला, त्यामुळे मला आनंद माझा गगनात मावेना असा झाला. आणि वास तर काय सांगूच शकत नाही. बिर्याणी आता त्याच्यावरती मी बरिस्ता घातलेला आहे. एकदा असा भात नक्की ट्राय करून बघा.